कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि करा सहजीवन शिक्षण संस्थेच्या कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या ग्रंथालयात आर्टिफिशियल इंटेलिजन्स आयच्या वापराचा शुभारंभ करण्यात आलेला आहे ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर एस आर रंगनाथन जयंतीचं औचित्य साधन ग्रंथालय विभागाच्या वतीनं हा एक वैशिष्ट्यपूर्ण एआय चार्टबोर्ड तयार करण्यात आलाय ग्रंथपाल डॉक्टर राजेश राजम यांनी हा चॅटबोर्ड बनवला असून त्यामधून ग्रंथालयाच्या संदर्भात सर्व प्रश्नांची प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं सद्यस्थितीतील अत्यंत आधुनिक समजले जाणारे आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानही ग्रंथालयात आता सुरू आहे या चॅटबोर्डचं उद्घाटन महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले यांनी केले या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावरती सहजीवन शिक्षण संस्थेचे संचालक उत्तम कुमार जैन महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी महाविद्यालयाचे प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच बहुसंख्येने विद्यार्थी यावेळेला उपस्थित होते आ, सहजीवन शिक्षण संस्थेच्या आयसीएस सी एस महाविद्यालयामध्ये डॉक्टर एस आर रंगनाथन यांची जयंती साजरी करण्यात आली या जयंती निमित्ताने आज आम्ही महाविद्यालयामध्ये एक प्रयोग लायब्ररीमध्ये केलेला आहे ए आय चॅटपोर्ट याचं उद्घाटन आम्ही केलं त्याचबरोबर दुसरा एक वेगळा प्रोग्राम आम्ही विद्यार्थ्यांसाठी राबवला ज्याच्यामध्ये ई बुकचं प्रदर्शन विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेलं होतं हे दोन्ही कार्यक्रम आयोजित करण्यामागे त्याचा मुख्य हेतू हाच आहे की विद्यार्थ्यांना आज जसं तंत्रज्ञान बदलतंय त्याप्रमाणे त्यांना पुस्तकांविषयी वाचनाविषयी आवड निर्माण व्हावी आणि विद्यार्थ्यांनी लायब्ररीमध्ये जरी गेलं नाही तरी त्यांना स्वतःच्या मोबाईलमध्ये त्या पुस्तकांचं माहिती उपलब्ध व्हावी आणि त्यांनी ती पुस्तकं वाचावी अवांतर वाचनाची विद्यार्थ्यांमध्ये आवड निर्माण व्हावी हा त्याच्यामागचा हेतू होता आणि अशा प्रकारचा एक अनोखा उपक्रम आज आमच्या महाविद्यालयामध्ये लायब्ररी विभागामध्ये डॉक्टर राजम सर यांनी आयोजित केलेला होता आणि तो चांगल्या प्रकारे यशस्वी विद्यार्थ्याचं उद्घाटन आम्ही के आज केलं आज पद्मश्री डॉक्टर एस आर रंगनाथन यांच्या जयंती निमित्ताने आमचे सहजन शिक्षण संस्थेच्या आय सी एस महाविद्यालयात डॉक्टर राजेश राजम यांनी जो अनोखा प्रयोग केला आणि जेव्हा यानं विचारलं त्यावेळेला तो हा नवा प्रयोग हा अजून कुठेही राबवण्यात आलेला नाही सर्वप्रथम आपल्याकडे म्हणजे आपल्या सहजीन शिक्षण संस्थेत आम्ही हे केलं आहे हे बघून आम्हाला अभिमान वाटतो आहे की आपण वाचन संस्कृती टिकवण्यासाठी आणि ग्रंथालयशास्त्राचे प्रमुख त्यांच्या जयंतीदिनी आपण त्यांना दिलेली ही सर्वात मोठी भेट आहे आणि अशा पद्धतीने त्यांनी जयंती साजरी केली आमच्या राजेश राजम सरांचं आणि आमचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला आपले सी डी सी चेअरमन ॲडवोकेट आड़, आनंदराव भोसले या सगळ्यांच्या मार्गदर्शनानी त्यांच्या सपोर्टनी इथे असे नवनवीन प्रयोग करणारे प्राध्यापक इथे आहेत याचा अभिमान वाटतो शुभेच्छा रंगनाथन जयंतीच्या